भांडूप संगमेश्वर गीत घेऊन येत आहेत अमर झाले ते नाव यशवंत.
भीम संदेश संगीत जलसा मंडळ भांडूप मुंबई हा गेली अठरा ते वीस वर्ष माझा जलसेचा कार्यक्रम. प्रस्तावना न करता डायरेक्ट गीताला सुरुवात करतो. माझे गुरुवर्य आदरणीय पांडुरंगजी कदम, सायले गाव, माझा नायरी गाव, त्यांच्या लेखणीतून साकारलेलं अतिशय सुंदर, म्हणजे आजपर्यंत कुठल्या लेखकानं गाणं लिहिलंच नाही असं असं सुंदर गाणं सादर करतोय. गाण्याची तीन कडीचं गाणं आहे. एक कडी माझी झाल्यानंतर एक मिनिट त्याचं विश्लेषण पुढच्या कड्याचं आदरणीय गुरुवर्य सांगतील. सुरुवात करतोय. सप्तरंगात भीम आहे, झेंड्या निळ्यात भीम आहे, फुलात भीम आहे, कळ्यात भीम आहे, सागरात भीम आहे, चौदार तळ्यात भीम आहे. तसा माझ्या श्वासात आणि ध्यासात माझ्या गळ्यात भीम आहे. गीताच्या शब्दावर लक्ष द्या. तीन महान यशवंत या देशामध्ये तीन महान यशवंत कोणतं झाले, या तीन महान यशवंताचं गीत सादर करत आहे. बहुजनांच्या सुखासाठी, बहुजनांच्या सुखासाठी ज्यांनी वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही, ते थकले नाही हुकले नाही, नौती तया नऊ संत, त्या त्यागान अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव यशवंत, लय गुणवंत.
बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही नव्हती तयाला उसंत. त्या त्यागानं अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत अमर झाले ते नाव यशवंत. लय
सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागळ घराण्यात कागळ घराण्यामध्ये जयसिंग घाडगे आणि राधाबाई घाडगे यांच्या उदरी एक पुत्र झाला. तो पुत्र कोल्हापूरच्या राजगादीला दत्तक घेतला गेला आणि तो आमचा बहुजनांचा लोकराजा छत्रपती शाहू महाराज झाले आणि म्हणून त्यांचं नाव यशवंत जयसिंग घाडगे. तो एक यशवंत आपण ऐकूया.
घाडगे कुळातील दीपस्तंभ महान, कोल्हापूरच्या राजगादीचा केला सन्मान. दयान केला दयान केला. घाडगे कुळातील दीपस्तंभ महान, कोल्हापूरच्या राजगादीचा केला सन्मान. दयान केला दयान केला. आरक्षणाचा देऊन हक्क बनला लोकनायक. अरे आरक्षणाचा देऊन हक्क बनला लोकनायक. शोषितांच्या उत्कर्षाचा पुरविला महामंत्र. त्या त्यागानं अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले नाव यशवंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले नाव यशवंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव यशवंत.
यानंतर यानंतर दुसरा यशवंत, यानंतरचा दुसरा यशवंत सावित्री सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना अपत्य नव्हतं. यांना अपत्य नाही म्हणून वडिलांनी त्यांना घराबाहेर केलं होतं आणि सत्यशोधक समाजाची स्थापना करून ज्योतिबानी आणि सावित्रीनं स्त्रीला पहिलं शिक्षण दिलं आणि म्हणून त्यांच्याकडे एक काशी नावाची बांधवांनो, हे गीत मी मुद्दाम गातोय कारण स्वतःचा कवी असल्यामुळे नवीन काहीतरी विषय तालुक्यात द्यावा आणि प्रत्येक कलावंतानं असे नवीन विषय काढून गीतं सादर करावे म्हणजे त्याला अभ्यास मिळेल आणि म्हणून मी आज सुरुवात करतोय. ऐकूया. काशीबाई विधवा ब्राह्मण, बामणांचं कसं ते ती काशीबाई आपला जीव द्यायला जात होती. ज्योतिबांची सावित्री तिला भेटली आणि तिनं झालेली कथा सगळी कथन केली आणि त्या सावित्रीनं तिच्यासाठी पहिला महिलाश्रम काढलं आणि त्या महिलाश्रमात ते एका अबलेचं बाळंतपण सावित्रीनं केलं आणि त्या मुला तिला मुलगा झाला. तो मुलगा त्याला नाव काय द्यायचं आणि ज्योतिबानी त्याला नाव यशवंत नाव असं दिलं आणि यशवंत दिल्यानंतर त्याला ज्योतिबानी दत्तक घेतला. तो एक दुसरा यशवंत. ऐकूया.
काशीबाई अबलेचा उदरी जन्म घेऊनी, क्रांती ज्योती सावित्रीचा पुत्र होऊनी तो काशीबाई अबलेचा उदरी जन्म घेऊनी, क्रांती ज्योती सावित्रीचा पुत्र होऊनी तो एक आई आणि एक माई असं जडलं नातं, एक माई आणि एक आई असं जडलं नातं, प्रेम साथीच्या आधारात निजले दया करतात, त्या त्या गाणं ज्ञानाचा झाला जगती अंत, लई गुणवंत प्रज्ञाशीलवंत, अमर झाले ते नाव यशवंत. लई गुणवंत प्रज्ञाशीलवंत, बहुजनांच्या सुखासाठी त्याने वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही नऊ तया नऊ संत, त्या त्या दान ज्ञानाचा झाला जगती अंत,
लई गुणवंत आता तिसरे यशवंत, तिसरे यशवंत कोण? तर आमच्या बाबासाहेबांचे सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचं नाव जेव्हा रमाला हा मुलगा झाला त्यावेळेला रमाई म्हणे काय ठेवायचं नाव? विठ्ठल ठेवूया, पांडुरंग ठेवूया. बरंच काही नाव सुचवली, पण बाबासाहेबांनी सांगितलं, रमाला सांगितलं, आम्ही बाबासाहेबांनी रमाला सांगितलं की आपल्या लेकराचं नाव यशवंत ठेवायचं, कारण आम्ही महात्मा फुलेला गुरु मानतो ना, आणि मग त्यांचा यशवंत तो आपला यशवंत. आणि मग या यशवंतांचं समाजामध्ये काम काय? या यशवंतांचं समाजामध्ये काम काय? तर आज जे चैत्यभूमी, ही चैत्यभूमी जिथं आपण अखंड समाज सहा डिसेंबरच्या दिवशी नतमस्तक होतो, ती बांधली गेली कशी याचा विचार आपल्याला माहिती नाही. बाबा भैयासाहेब आंबेडकरांनी पुऱ्या मुंबईत वर्गणी जमा केली. त्यानंतर महू ते भीमज्योत, महू ते चैत्यभूमी अशी भीमज्योत आणली आणि मग त्या त्या दानातून पैसे जे मिळाले त्यामध्ये चार चाळीस बाय चाळीसची जागा घेऊन भैयासाहेब आंबेडकरांनी आज चैत्यभूमी उभारली, तिथं आम्ही नतमस्तक होतो. म्हणून हा यशवंत किती महान आहे, ध्येयवान आहे, हे ऐकूया.
सूर्यपुत्र ठरला बाळ भैया साहेब, ज्योतीच्या प्रकाशाने झाले सारे गायब. सूर्यपुत्र ठरला बाळ भैया साहेब, ज्योतीच्या प्रकाशाने झाले सारे गायब. हो सारे सारे गायब, हो तुपाचा शिल्पकार होता धैर्यवंत, तुपाचा शिल्पकार होता धैर्यवंत, बंधू पांडुरंग दयाला जोडीत दंडवत, त्याच्या गाणं अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव. बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही नव्हती तयाला त्या त्यागानं ज्ञानाचा झाला जगती लई गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव यशवंत.
आपण सगळेजण या ठिकाणी गाणी पाहिलंच. अतिशय सुंदर असं गीत सादरीकरण या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे, यांची ओळख तर करायची गरज नाही, कारण संगमेश्वर तालुक्यातील एक ख्यातनाम गायक, कवी, लेखक असे हे विविध भूमिका साकारणारे खरं तर हे आमचे पांडुरंगजी कदम. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
जलसा हळूहळू लोप पावत चालला होता, परंतु जलसा कुठेतरी जिवंत राहावा आणि म्हणून हा युगंधर कलामंच संगमेश्वर तालुक्याने केलेला हा प्रमुख प्रयत्न आहे. परवा भगत साहेब कार्यक्रमाला होते, साहेबांना येता नाही आलं. अनेक कलावंत एकत्र येऊन हा जो काही काम करण्याचा प्रकार आहे तो आम्ही हळूहळू चालू ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट आणि ह्या गीताचे कवी आहेत सन्माननीय सायलेकर पांडुरंगजी कदम यांनी युगंधरवर लिहिलेलं हे गीत आम्ही सादर करतोय का. हॅलो. अरे प्रतिज्ञा भीष्माची तर उंची गगनाची, प्रतिज्ञा भीष्माची तर उंची गगनाची, अरे खोली समुद्राची तर माळ रुद्राक्षाची, आयाळी दयाळ सिंहाची तर डरकाळी तर डरकाळी वाघाची. प्रतिज्ञा भीष्माची तर उंची गगनाची, खोली समुद्राची तर माळ रुद्राक्षाची, आयाळी दयाळ त्या सिंहाची, डरकाळी डरकाळी वाघाची, अरे पोळीत पोळी पूर्णाची, भीतीत भीती मरणाची, अप्सरेत अप्सरा त्या इंद्राची, कोरीत कोर चंद्राची, उंचीत उंची हिमालयाच्या शिखराची, पण त्याच्याही पेक्षा उंच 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 बुद्धी होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. आणि म्हणून या ठिकाणी युगंधरचं गीत सादर करतोय का. युगंधर युगंधर अरे युगंधर युगंधर, अरे कलावंतांचा करीतो आदर. युगंधर युगंधर कलावंतांचा करतो आदर. युगंधर युगंधर कलावंतांचा करतो आदर. कसा? जमले हे बाजीगर मनी वाटतो आदर, जमले हे बाजीगर मनी वाटतो आदर, अरे मिसळतो हा स्वरात स्वर. युगंधर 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 युगंधर. दर्या खोऱ्यात निनादला नाद, या क्षितिजाची ऐकून या साद हो. जीव जीवाशी साधे संवाद, जीव जीवाशी साधे संवाद, झेप बळवंत एक नजर. युगंधर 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 युगंधर.
कलावंतांचा करतो आदर. जमले बाजीगर मनी वाटतो आदर. जमले बाजीगर मनी वाटतो आदर. स्वरात मिसळतो हा स्वर.
युगंधर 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 युगंधर. आणि म्हणून ही कोकणची काळी माती आहे आणि या कोकणच्या काळ्या मातीमध्ये कसे हिरे निपटतात. कवीने फार सुंदर लिहिलं आहे का? गावा खेड्यातील काळ्या मातीत, गाव खेड्यातील काळ्या मातीत, गवती हिरे सह्याद्री कुशीत हो.
खेड्यातील काळ्या मातीत गवती हिरे सह्याद्री कुशीत.
कुणी अनुभवी कुणी नावजीत, कुणी अनुभवी कुणी नावजीत, असा कलामंच हा संगमेश्वर. कलावंतांचा करीतो आदर, जमले हे बाजीगर मनी वाटतो आदर, जमले बाजीगर मनी वाटतो आदर, उसळतो. या गीताचा शेवट करतोय. महाराष्ट्राचे लाडके कवी जलसाकार संगमेश्वर तालुक्यातील नव्हे संपूर्ण कोकणातील शान सन्माननीय पांडुरंगजी कदम काय लिहितात ऐका. अशी एकतेची, क्या बात है, अशी एकतेची बाग ही फुलावी, ध्येय स्वप्नांची फुले उधळावी. हो, अशी एकतेची बाग ही फुलावी, ध्येय स्वप्नांची फुले उधळावी. अशी एकतेची, ही अशी एकतेची, अशी एकतेची बाग ही फुलावी, ध्येय स्वप्नांची फुले उधळावी. हो, अशी एकतेची बाग ही फुलावी, ध्येय स्वप्नांची फुले उधळावी. पांडुरंगाला स्फूर्ती मिळावी, पांडुरंगाला स्फूर्ती मिळावी, आचरुनी धम्माची झालर. युगंधर युगंधर युगंधर. हे या गीताचे कवी आहेत पांडुरंग कदम. कलावंताचा करीतो आदर, जमले बाजीगर मनी वाटतो आदर, जमले बाजीगर मनी वाटतो आदर,
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
बंधूंनो, नाटक कितीही सुंदर लिहा त्याला दिग्दर्शन लागतं, गाणं कितीही सुंदर लिहा त्याला गायकी सुंदर असावी लागते. आणि या माझ्या सर्व कलावंतांनी युगंधरचं गाणं मी लिहिलेलं इतकं सुंदर गायलं की मला देखील आता अत्यानंद होतोय. त्या सर्व टीमचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. जय भीम.
खरंच खूप खूप धन्यवाद सर.